श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश जर तुझ्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली मान. कारण जेव्हा तुम्ही ती प्रार्थना करता तेव्हा येणारे आशीर्वाद हे तुमच्या दिशेने वेगवान गतीने येऊ लागतात. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी माऊलीची दिव्य शक्ती तुम्ही कित्येकदा अनुभव केली असेल. ज्या क्षणाला तुम्ही कित्येक अडचणीत असता तेव्हा कित्येक मार्ग स्वामी तुम्हाला अलगदपणे दाखवत असतात. जर तुम्ही हे अनुभव केले असतील की ज्या ठिकाणी तुम्ही अडचणीत असता तेव्हा अचानकपणे काहीतरी असे अद्भुत घडते आणि तुम्हाला देवाचे, स्वामीचे अनुभव येऊ लागतात आणि तुम्ही त्या खूप मोठ्या संकटातून अलगदपणे बाहेर येता. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात हे स्वामींचे, देवाचे अद्भुत चमत्कार अनुभवले असतील तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. मी ते अनुभव घेतले आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या जीवनात सुखद अनुभव आणि तुम्हाला ती प्रगतीची वाट देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तू ज्या गोष्टींना संकटे मानत असतो, खूप काही कठीण वेळ मानत असतो, पण ते तसे नसून त्यासोबत येणारी एक नवीन संधीही तुम्हाला दिल्या जाते, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्ही ती प्रगती साधू शकाल आणि पुढे जाऊ शकाल. जर तुम्ही काही गोष्टींना वगळून पुढे जाऊ इच्छिता तर ती संधी तुम्ही गमावू शकता. तेव्हा निश्चिंत राहा आणि दैवी शक्तीवर, देवांच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा, कारण सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडेलच असे नाही, पण तुमच्या हितासाठी घडेल हे मात्र नक्की. देव तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत आहे. तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने स्वतः तुमची निवड करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे.
तुम्हीही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर स्वामी माऊली मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. कोण तुमच्या विरोधात कार्य करत आहे याकडे जास्त लक्ष न पुरवता त्याऐवजी आपल्या कर्मात अधिक मन लावणे तुमच्यासाठी योग्यच आहे. कारण जेव्हा तुम्ही त्याकडे लक्ष देता तेव्हा तुमचे कार्य अगदी वेगवान गतीने पुढे जाऊ लागते. श्री स्वामी समर्थ या मंत्रातली शक्ती जर तुम्ही जाणलीत आणि निरंतर स्वामींचा जप जेव्हा घडेल तेव्हा तुम्ही करत राहिलात तर तुम्हाला सुखद अनुभव येऊ लागतील. जीवनातले क्लेश, संघर्ष दूर होताना तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर मग उशीर न लावता स्वामींचा श्री स्वामी समर्थ जप अत्यंत श्रद्धेने, प्रीतीने करत राहा. सर्व काही योग्य वेळेवर तुम्हाला प्राप्त होईल. कुठलीही चिंता करू नका. क्लेश असतील तर ते दूर होतील, दुःख असेल तर ते निघून जाईल आणि यातना असतील तर त्या संपून जातील. दैवी शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे याचा अनुभव तुम्हाला क्षणोक्षणी येऊ लागेल. स्वामी महिमा जाणण्यासाठी स्वामीचे नाम जप अत्यंत प्रीतीने करावे. तारक मंत्राचा जपही तुम्ही श्रद्धेने कराल तर अद्भुत चमत्कार तुमच्या जीवनात घडू लागतील. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला आहे. येणारे पुढील पंधरा दिवस तुमच्यासाठी एक नवीन संधी घेऊन येणारे आहेत. तेव्हा निश्चिंत राहा आणि त्या संधीसाठी स्वतःला तयार करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.